तर विद्यार्थ्यांना एक स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्या सारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी अत्यंत उपयुक्त असणारे जनरल नॉलेज आपण कव्हर करणार आहोत. आणि तसेच या दोन्ही भरतीसाठी 470 पेजेसचे आपण एक PDF तयार केलेली आहे. विद्यार्थ्यांना 149 मध्ये आपल्याला मिळत आहे. इच्छुक विद्यार्थी जो आहे त्यांनी नक्कीच कॉन्टॅक्ट करायचा आहे 8208685624 या क्रमांकावर. कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा विद्यार्थ्यांनो कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेले, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो, तर लगेच करून घ्या. आणि सुपर क्लासला एक लाईक तुमच्यातर्फे नक्कीच करायचा आहे, थोडासा प्रोत्साहन मला प्राप्त होईल तुमच्यातर्फे. मग चला सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. प्रश्न आपल्यासमोर असा आहे की कोणता खेळाडू असा आहे जो की या ठिकाणी 0 रनावर एकूण 20 वेळा आउट झालेला आहे किंवा या ठिकाणी विकेट झालेला आहे, 0 रनावर 20 वेळा. तर विराट कोहली, हार्दिक पांड्या, सचिन तेंडुलकर किंवा महेंद्रसिंग धोनी. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 3, सचिन तेंडुलकर यांनी जे आहे 20 वेळा 0 रनावर आउट झालेले खेळाडू आहेत. प्रश्न या ठिकाणी आहे दुसऱ्या क्रमांकाचा, बंगालचा उपसागर तर गोव्याचे खालीलपैकी काय आहे ते आपल्याला सांगायचं आहे. बंगालचा उपसागर तर गोव्याचे काय आहे? तर या ठिकाणी प्रशांत महासागर, अरबी समुद्र किंवा या ठिकाणी अटलांटिक महासागर किंवा उत्तर ध्रुवीय. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो 2. या ठिकाणी बंगालचा उपसागर तर गोव्याचा काय विद्यार्थ्यांनो अरबी समुद्राने वेढलेला गोवा असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो सुपर क्लासमध्ये पुढे जाण्या अगोदर विद्यार्थ्यांनो MPSC वाला अंतर्गत येणाऱ्या सर्व बॅचेसमध्ये विश्वास दिवसाअंतर्गत बरेच सारे ऑफर आलेले आहेत. तर सर्वप्रथम पाहून घ्या की Sarvottam MPSC Rajyaseva 2025 foundation बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये 73% पर्यंत तुम्हाला ऑफ दिले जात आहे. बॅचची ओरिजिनल किंमत 19,999 आहे, परंतु ही सध्या आपल्याला 5,499 मध्येच दिली जात आहे. दुसरी बॅच या ठिकाणी पाहून घ्या विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे MPSC Rajyaseva main 2024 साठी जे आहे आणि या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये पाहिलं तर 80% पेक्षा सूट आपल्याला या ठिकाणी मिळत आहे आणि या बॅचची ओरिजिनल किंमत 3,999 आहे, पण सध्या ही 799 रुपयालाच दिली जात आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या की पुढची एक बॅच आहे, ही UNITY बॅच आहे विद्यार्थ्यांनो, MPSC Rajyaseva 2025 integrated batch आहे. या बॅचमध्ये हे सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत विद्यार्थ्यांनो आणि या बॅचमध्ये आपल्याला 80% पर्यंत सूट दिली जात आहे. सध्या म्हणजेच या बॅचची प्राइस विद्यार्थ्यांनो 19,999 होती, पण सध्या ही आपल्याला 4,999 मध्येच मिळत आहे. आणि त्याच्यानंतर ही एक आणखी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे MPSC combined main group B 2024 साठी. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये 80% पर्यंत आपल्याला सूट देखील मिळत आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 3,999 आहे, पण ही सध्या विद्यार्थ्यांनो 799लाच बॅच दिली जात आहे. आणि त्याच्यानंतर एक आणखी एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही पाहून घ्या. Aakrosh MPSC Rajyaseva prelim 2025 साठी आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत. 75% या बॅचमध्ये ऑफ दिले जात आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 7,999 आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला 1,999ला दिली जात आहे. आणखी शेवटची एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पाहून घ्या, MPSC combined exam main 2025 foundation batch ही आहे विद्यार्थ्यांनो, NAYAK नावाची. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत आणि या बॅचमध्ये 58% या ठिकाणी ऑफ आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 5,999 आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला 2,499 मध्ये मिळत आहे. या सर्व बॅचेसवर विद्यार्थ्यांनो आपल्याला 1,000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर जो आपल्याला कुपन कोड दिसत आहे तो कोणत्याही बॅचमध्ये एनरोल करते वेळेस नक्कीच वापरायचा आहे. 1,000 रुपयापर्यंत तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल. या सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे विद्यार्थ्यांनो, सर्वांनी जाऊन जे आहे या बॅचमध्ये जॉईन व्हायचं आहे. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी तिसरा, रावसाहेब बोराडे यांच्या कोणत्या पुस्तकाला 50 वर्षे पूर्ण झालेली आहे ते विचारलेलं आहे. 50 पेक्षा जास्त, कमी नाही, पण या ठिकाणी रावसाहेब बोराडे यांच्या, तर या ठिकाणी लेख माझी, नाती गोती, फॉल किंवा पाचोळा. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी 4, पाचोळा. या म्हणजेच विद्यार्थ्यांनो काय पुस्तकाला 50 वर्षेपेक्षा जास्त झालेली लक्षात येतात. प्रश्न चौथा कव्हर करूया. तर प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या व्यक्तीने केलेली होती ते विचारलेलं आहे. प्रार्थना समाजाची स्थापना ही, तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो महात्मा फुले, आत्माराम पांडुरंग, महर्षी कर्वे किंवा शाहू महाराज. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी 2, आत्माराम पांडुरंग यांनी जे आहे प्रार्थना समाजाची स्थापना केलेली लक्षात येते. 31 मार्च 1867 मध्ये स्थापना केलेली आहे. कोणत्या ठिकाणी तर मुंबई या ठिकाणी केलेली लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पाचव्या क्रमांकाचा. तर असा आहे, खालीलपैकी कोणकोणते वृत्तपत्र हे साप्ताहिक होते हे विचारलेलं आहे. दिलेल्या पर्यायापैकी साप्ताहिक कोणते कोणते होते, तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो ज्ञानप्रकाश, दर्पण, वरीलपैकी सर्व किंवा या ठिकाणी शतपत्रे. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, म्हणजेच काय दर्पण तसेच ज्ञानप्रकाश हे दोन्ही जे आहे साप्ताहिक होते. आता या ठिकाणी पाहून घ्या विद्यार्थ्यांनो, ज्ञानप्रकाश या वृत्तपत्राचा थोडासा इतिहास चांगला आहे, आपण जाणून घेऊया. या ठिकाणी पहा, ज्ञानप्रकाश हे जे वृत्तपत्र आहे सुरू झाले होते विद्यार्थ्यांनो 1849 मध्ये सुरू झालेले होते. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो सुरू काय झालेले होते? सुरू हे साप्ताहिक म्हणून झालेले होते. त्याच्यानंतर 1853 या वर्षी जे आहे विद्यार्थ्यांनो हे काय बनले या ठिकाणी द्विसाप्ताहिक वृत्तपत्र बनले. द्विसाप्ताहिक वृत्तपत्र म्हणजे काय सांगतो तुम्हाला. आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो 1873 झाल्याच्या नंतर 1900 विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 1903ला जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी हे काय बनले या ठिकाणी दैनिक बनले. या ठिकाणी पाहून घ्या, 1849ला सुरू झाले, 1853ला या ठिकाणी विद्यार्थ्यांनो द्विसाप्ताहिक झाले, साप्ताहिक म्हणून सुरू झाले, द्विसाप्ताहिक 1853ला झाले आणि या ठिकाणी 1903ला दैनिक झाले. हे जे वृत्तपत्र आहे विद्यार्थ्यांनो 103 ते 4 वर्ष जे आहेत चालले आणि त्याच्यानंतर बंद पडले 1951, 1951ला हे वृत्तपत्र बंद पडले. तर हा इतिहास आपल्याला सर्वांना लक्षात घ्यायचा आहे. या ठिकाणी कृष्णाजी रानडे यांनी हे वृत्तपत्र चालू केलेले होते आणि दर्पण वृत्तपत्राविषयी तर सर्वांनाच माहित आहे विद्यार्थ्यांनो, तर त्याविषयी आपण डेलीच्या क्लासेसमध्ये कव्हर करणं बरोबर नाही. तर घेऊया पुढचा प्रश्न. तर या ठिकाणी पुणे या जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणते शिखर स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं लक्षात येते. पुणे जिल्ह्यात कोणते आहे? तर सप्तशृंगी, चिखलदरा, बैराट किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो नाणेघाट. ऑप्शन्स क्रमांक 4 नाणेघाट हे जे शिखर आहे पुणे या जिल्ह्यात आहे. सप्तशृंगी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर जिल्हा आहे नाशिक, नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. चिखलदरा कुठे आहे विद्यार्थ्यांनो? तर आहे अमरावती येथे आहे, हे लक्षात येते. बैराट कुठे आहे? तर या ठिकाणी हे देखील विद्यार्थ्यांनो येथे अमरावती या जिल्ह्यामध्ये. तर घेऊया प्रश्न या ठिकाणी 7व्या क्रमांकाचा. तर या ठिकाणी आहे विद्यार्थ्यांनो उत्तर पूर्व मान्सून वाऱ्यांना खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखतात किंवा कोणते वारे म्हणतात ते विचारलेलं आहे. कोणत्या उत्तर पूर्व मान्सून वाऱ्यांना? कोरडे, शीत, दमट किंवा वरील नाही. तर शीत असे जे आहे उत्तर पूर्व मान्सून वाऱ्यांना संबोधले जाते, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न 8वा असा आहे की केस या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. केसाचा समानार्थी शब्द तर लव, रोम, कच किंवा वरीलपैकी सर्व. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स या ठिकाणी दोन योग्य आहे, म्हणजेच काय रोम तसेच कच हे दोन्ही जे आहे केस या शब्दाचे समानार्थी असलेले लक्षात येतात. घेऊया या ठिकाणी पुढचा प्रश्न. प्रश्न नवव्या क्रमांकाचा असा आहे, नील दर्पण हे नाटक खालीलपैकी कोणाशी संबंधित आहे ते विचारलेलं. नील दर्पण हे नाटक तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे दीनबंधू मित्र, विनोबा भावे किंवा या ठिकाणी महर्षी कर्वे किंवा वासुदेव बळवंत फडके. ऑप्शन्स क्रमांक 1 म्हणजेच या ठिकाणी दीनबंधू मित्र यांच्याशी संबंधित काय आहे तर या ठिकाणी नीलदर्पण नाटक.
प्रश्न या ठिकाणी 10वा की भारतातील पहिला मुस्लिम शासक खालीलपैकी कोण होता ते विचारलेलं आहे. पहिल्या क्रमांकाचा मुस्लिम शासक तर मोहम्मद जिना, मोहम्मद घोर किंवा या ठिकाणी अलाउद्दीन खिलजी किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक 3 अलाउद्दीन खिलजी हा या ठिकाणी भारतातील पहिला मुस्लिम शासक बनलेला लक्षात येतो. प्रश्न 11वा की भारतीय संविधानाने नागरिकांना आर्थिक न्यायाची जी खात्री आहे खालीलपैकी कशाद्वारे दिलेली आहे? आर्थिक न्यायाची खात्री तर या ठिकाणी मार्गदर्शक तत्व, उद्देशपत्रिका, मूलभूत हक्क किंवा मूलभूत कर्तव्ये. तर उद्देशपत्रिकेमध्ये जे आहे संविधानाने विद्यार्थ्यांनो या ठिकाणी नागरिकांना आर्थिक न्यायाची खात्री दिलेली लक्षात येते. प्रश्न 12वा तर गाडगे महाराजांनी जे आहे विद्यार्थ्यांनो समाजातील अंधश्रद्धा जी आहे नष्ट करण्यासाठी कशाचा उपयोग केलेला आहे ते विचारलेलं आहे. या ठिकाणी गाडगे महाराजांनी समाजातील अंधश्रद्धा ही तर कथाकथन, नाटक, कीर्तन किंवा अभंग. ऑप्शन्स क्रमांक 3 कीर्तनाचा जो वापर आहे समाजातील अंधश्रद्धा काढून टाकण्यासाठी जे आहे गाडगे महाराजांनी याचा वापर केलेला लक्षात येतो. कवर करूया प्रश्न 13वा की बायबलचे मराठी भाषांतर खालीलपैकी कोणी केलेले होते ते विचारलेले आहे. उत्तर येत असेल तुम्हाला बायबलचे विचारलेले की मराठीत भाषांतरण तर पंडिता रमाबाई, ॲनी बेझंट, रमाबाई रानडे किंवा सरोजिनी नायडू. ऑप्शन्स क्रमांक 1 म्हणजेच काय पंडिता रमाबाई यांनी बायबलचे मराठी भाषेमध्ये जे आहे भाषांतर केलेले लक्षात येते. प्रश्न 14वा की पाण्यात विरघळणारे खालीलपैकी कोणते जीवनसत्व आहे जे की पाण्यात विरघळते, कोणते जीवनसत्व येते? जीवनसत्व ए, जीवनसत्व बी, सी किंवा डी. ऑप्शन्स क्रमांक 2 जीवनसत्व या ठिकाणी बी जे आहे पाण्यात विरघळणारे आहे हे आपल्या सर्वांना या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न 15वा जो की आहे राष्ट्रीय क्रीडा दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो ते आपल्याला सांगायचं आहे. दिवसाचं नाव राष्ट्रीय क्रीडा दिवस हा आहे. तर या ठिकाणी 10 डिसेंबर, 29 डिसेंबर, 30 ऑगस्ट किंवा 31 ऑगस्ट. तर ऑप्शन्स क्रमांक 2 29 ऑगस्ट या रोजी राष्ट्रीय क्रीडा दिवस जो आहे तो साजरा होत असतो. प्रश्न 16वा असा कव्हर करूया की जो की आहे सिंधू नदी करार जो आहे तो कोणत्या वर्षी झालेला आहे, कोणत्या वर्षी झालेला आहे? ऑप्शनमध्ये दिलेले आहे 1977, 1966 किंवा 1960 किंवा 65. तर विचारलेलं सिंधू नदी करार तर ऑप्शन क्रमांक 3 1960 या वर्षी झालेला आहे. प्रश्न 17वा की the God of small thing हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेले आहे ते विचारलेले आहे. The God of small thing तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे या ठिकाणी अरुंधती रॉय, प्रिया रॉय, जयलक्ष्मी रॉय किंवा वैजयंती रॉय. ऑप्शन्स क्रमांक 1 म्हणजेच अरुंधती रॉय यांनी the God of small things हे पुस्तक लिहिलेले आहे.
प्रश्न 18वा की इंद्रावती अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे ते विचारलेलं आहे. इंद्रावती हे अभयारण्य तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर उत्तराखंड, छत्तीसगड, राजस्थान किंवा कर्नाटक. तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये याचं उत्तर कव्हर करूया एक वेळेस. तर ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. छत्तीसगड राज्यामध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो हे असलेले लक्षात येते. छत्तीसगड राज्यामध्ये एक जिल्हा आहे, कोणता? बिजापूर. बिजापूर नावाचा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये इंद्रावती अभयारण्य स्थित आहे. प्रश्न 19वा की गांडूळ हा जो प्राणी आहे तो कोणत्या संघात येतो ते आपल्याला विचारलेलं आहे. गांडूळ हा प्राणी किंवा जीव आपण म्हणू शकतो. तर मॉलुस्का संघामध्ये का, सिलेंट्रेटा किंवा वरील दोन्ही किंवा ॲनिलिडा संघामध्ये. ऑप्शन्स क्रमांक 4 ॲनिलिडा संघामध्ये गांडूळ हा जो आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी जीव येतो हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न 20वा की 2011च्या जनगणनेनुसार गोव्याचे लिंग गुणोत्तर किती होते ते आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाविषयी एक डाऊट आहे. मी जे उत्तर सांगेल विद्यार्थ्यांनो ते या ठिकाणी काही ठिकाणी तो उत्तर दाखवत आहे आणि काही ठिकाणी थोडासा अलगच दाखवत आहे. तुम्ही एक वेळेस गुगलवर जाऊन चेक करा, या प्रश्नाविषयी तुम्हाला सांगू इच्छितो. ठीक आहे. तर 1000 मागे 1000 पुरुषामागे 900 स्त्रिया होत्या का, 1000 मागं या ठिकाणी 973 किंवा 1000 मागं 940. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 2 योग्य आहे. 1000 मागं 973 एवढी जी आहे विद्यार्थ्यांनो 2011 नुसार जे आहे गोव्याचे लिंग गुणोत्तर दाखवत आहे. आता याविषयी एक वेळेस तुम्ही गुगलवर जाऊन चेक करा, कारण बऱ्याच ठिकाणी अलग दाखवत आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं कन्फर्म तुम्ही स्वतः करून घ्या एक वेळेस. तर स्फोटके बनवण्यासाठी खालीलपैकी कशाचा उपयोग केला जातो ते आपल्याला विचारलेलं आहे. स्फोटके तयार करण्यासाठी पिवळा फॉस्फरस, गंधक, जस्त किंवा तांबडा फॉस्फरस. तर ऑप्शन्स क्रमांक 4 तांबड्या फॉस्फरसचा उपयोग जो आहे स्फोटके तयार करण्यासाठी केला जात असतो हे लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी 22वा की भारतातील सर्वात मोठा गुरुद्वारा खालीलपैकी कोठे आहे, कोणता आहे असेही म्हटले तरी चालेल. सर्वात मोठा गुरुद्वारा तर नांदेड, सुवर्ण मंदिर अमृतसर, हरियाणा किंवा चंदीगड. ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. सुवर्ण मंदिर अमृतसर पंजाब येथील जो आहे गुरुद्वारा विद्यार्थ्यांनो सर्वात मोठा असलेला लक्षात येतो. नांदेड जिल्ह्याला शीख समुदायाची काय म्हणतात, दक्षिण काशी म्हटले जाते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न 23वा जो की आहे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी लोहमार्ग आहेत ते विचारलेलं आहे. सर्वात कमी लोहमार्ग कोणते आहेत? अमरावती, जालना, नांदेड किंवा गडचिरोली. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 4. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सर्वात कमी काय आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी लोहमार्ग आहे. सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? जिल्हा आहे या ठिकाणी सर्वात जास्त सांगत आहे या ठिकाणी, सॉरी जिल्हा आहे तो सोलापूर. सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त लोहमार्ग आहेत महाराष्ट्रामध्ये. तर प्रश्न 24वा की खालीलपैकी कोणती व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु नव्हते ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणती आहे व्यक्ती अशी किंवा समाजसुधारक चला आपण म्हणू शकतो. तर भगवान गौतम बुद्ध, महात्मा फुले, संत कबीर किंवा या ठिकाणी महात्मा गांधी. तर नसलेली विचारलेली आहे तर ऑप्शन क्रमांक 4 महात्मा गांधी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु नसलेले व्यक्ती या ठिकाणी ऑप्शन्समध्ये दाखवण्यात आलेले आहे. तर प्रथम क्रमांकाचे गुरु कोण होते? तर भगवान गौतम बुद्ध यांनी होते. दुसऱ्या क्रमांकाचे कोण होते? संत कबीर यांनी. आणि तिसऱ्या क्रमांकाचे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर असलेले लक्षात येतात समाजसुधारक महात्मा फुले यांनी. करूया प्रश्न या ठिकाणी 25 क्रमांकाचा कव्हर. तर भारत कृषक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने केलेली होती ते आपल्याला सांगायचं आहे. कशाची? भारत कृषक समाजाची स्थापना करणारे कोण आहेत? शाहू महाराज, पंजाबराव देशमुख, महर्षी कर्वे किंवा विनोबा भावे. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी 2, म्हणजेच पंजाबराव देशमुख यांनी जे आहे भारत कृषक समाजाची स्थापना केलेली लक्षात येते. प्रश्न 26वा की पुनर्जन्म या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? पुनर्जन्म या कादंबरीचे लेखक विचारलेले आहे. तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी शांता शेळके, इरावती कर्वे, नरेंद्र दाभोळकर किंवा पद्माकर वर्तक. तर ऑप्शन्स क्रमांक 1 शांता शेळके यांनी पुनर्जन्म या कादंबरीचे यांनी लेखक असलेल्या लक्षात येतात. प्रश्न 27वा करूया. खालीलपैकी कोणता प्राणी हा संपूर्णपणे शाकाहारी आहे? सोपा प्रश्न आहे, उत्तर तुम्हा सर्वांनाच येत असेल. संपूर्णपणे शाकाहारी असलेला प्राणी कोणता आहे? तर सिंह आहे का? नाहीच. वाघ, सीता किंवा हरिण. ऑप्शन क्रमांक 4 हरिण जो आहे संपूर्णपणे शाकाहारी असलेला या ठिकाणी एक प्राणी लक्षात येतो. प्रश्न 28वा की खालीलपैकी कोणत्या रोगाचा विषाणू फक्त मानवामध्येच आढळतो, असा कोणता रोग आहे दिलेल्या पर्यायापैकी? तर या ठिकाणी टायफॉइड, रेबीज, पोलिओ किंवा या ठिकाणी वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक 3 पोलिओ हा जो रोग आहे तो फक्त या रोगाचा विषाणू जो आहे फक्त मानवामध्येच आढळतो हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 29वा की फणसाड वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. फणसाड हे वन्यजीव अभयारण्य रत्नागिरी, रायगड, पुणे, अमरावती. ऑप्शन्स क्रमांक 2 रायगड जिल्ह्यामध्ये फणसाड वन्यजीव अभयारण्य हे असलेले आपल्या सर्वांना ध्यानात ठेवायचे आहे. प्रश्न 30वा की IPL मध्ये जास्त विकेट देणाऱ्या खेळाडूंना कोणत्या रंगाची टोपी दिली जाते ते विचारलेले आहे. सर्वात जास्त विकेट घेणाऱ्या खेळाडूला सांगायचं आहे तर पिवळी काळी, लाल किंवा या ठिकाणी जांभळी. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. जांभळी ही जी आहे विद्यार्थ्यांनो दिली जात असते काय, तर सर्वात जास्त IPL मध्ये विकेट घेणाऱ्या खेळाडूस. तर या ठिकाणी अतिशय महत्त्वाचेच तुम्हाला सूचना देऊ इच्छितो विद्यार्थ्यांनो सर्वांनाच. तर आपण MPSC तयारी करत आहात तर प्रत्येक विषयातील कमीत कमी 5 ते 10 वर्षाचे अनुभवी शिक्षक आपल्याला शिकवणार आहेत. कशामध्ये, तर या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये जे बॅचेस लिंक दिलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना त्या सर्व बॅचेसमध्ये शिकवणार आहेत. आता या बॅचेसवर विद्यार्थ्यांनो कोणत्याही बॅचेसवर 1000 रुपयापर्यंत सूट घेण्यासाठी काय करायचं आहे, EGA 1000 हा कुपन कोड तुम्हाला नक्कीच वापरायचा आहे. कोणतीही बॅच असो 1000 रुपयापर्यंत तुम्हाला डिस्काउंट मिळू शकतो. आणि जोही इच्छुक आहे ना तुमच्या सक्सेससाठी तुम्ही म्हणू शकता की या ठिकाणी नक्कीच एनरोल करायचं आहे. आता तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल विद्यार्थ्यांनो, कोणत्याही कारणास्तव तुम्ही जर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेले, लगेचच्या लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, एकदम फ्री असते. आणि तुम्ही जर या सुपर क्लासला सुरुवातला सांगितले होते पण लाईक जर नसेल केलेले, लगेच करून घ्यायचं आहे. लाईक करणं गरजेचे कशामुळे असते, तुम्ही लाईक करण्यासाठी एक सेकंद दिसाल, तुमच्यातर्फे थोडंसं प्रोत्साहन, तुम्ही जेव्हा लाईक करसाल ना सुपर क्लासला, मला अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास विद्यार्थ्यांनो तुमच्यासाठी बनवण्यासाठी मिळेल प्रोत्साहन, तर नक्कीच करायचं आहे, तर लगेच करून घ्या. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.